नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मुंबई पुणे हायवेवर विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या वारकऱ्यांवर काळाचा घाळा, पाच वारकऱ्यांचा जागीच मृत्यू. मुंबई पुणे हायवेवरून मध्यरात्रीच्या सुमारास जयश्री ट्रॅव्हल्स बस क्रमांक M H zero two F G नव्याण्णव सहासष्ट पंढरपूर येथे वारकऱ्यांना घेऊन जात असताना भरधाव वेगाने ओव्हरटेक करण्याच्या नादात पुढे जात असताना तर समोरून मुंबई पुणे महामार्गावर नो एंट्रीमध्ये पहिल्या लेनने एम एच अकरा बी झेड बावीस शहाऐंशी या क्रमांकाचा ट्रॅक्टर जात असताना बस चालकाचे बसवरील नियंत्रण सुटून ट्रॅक्टरला पाठीमागून जोरदार धडक देऊन शंभर फूट घासत नेऊन ट्रॅक्टरचे दोन तुकडे झाले. डाव्या साईडची रेलिंग तोडून दहा ते पंधरा फूट खाली पडून डाव्या साईडला बस पलटी झाली. यामधील पाच प्रवासी जागच्या जागी मृत्युमुखी झाले, तर पाच गंभीर असून एकोणचाळीस प्रवाशांवर किरकोळ दुखापत झालेली असून सदर अपघातात सदर वाहन क्रेनच्या सहाय्याने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली.